खूप आहे. माऊली ज्ञानोबाराय 6व्या अध्यायामध्ये म्हणतात, तू प्राप्तीची चाड वाहशी परी अभ्यासू दक्ष न होशी आणि काय भिंशी दुवाडपणा. अशा प्रकारचा धोडपणा मनामध्ये धारण करतो आणि म्हणतो मला खूप मार्क मिळाले पाहिजे, मिळू शकत नाही. त्या दृष्टीने प्रयत्न पाहिजे. जी गोष्ट जिथं हरवली ती तिथेच शोधली पाहिजे. आपल्याला जर पायातले जोडे पाहिजे, जुने माणसं आहे, जोडे म्हणजे चांदीचे नाही बरं का, नाही तर तुम्ही माणसांना जोडे देऊ राहिले काय महाराज इथं, अजून दुसऱ्या बायाला फोन करून बोलून घेते जर देत असेल तर, कारण की सोन्या चांदीमध्ये बायांचा लय जीव असतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, पायातले जोडे म्हणजे बूट चपला, ज्याला जोडे पाहिजे त्याला जोड्याच्याच दुकानात गेलं पाहिजे. जोडे पाहिजे आणि तो जर पेड्याच्या दुकानात गेला तर त्या ठिकाणी जोडे मिळतील का? नाही मिळू शकत. लागलंच तर त्याला जर विचारलं जोडे द्या तर त्याच्या पायातले तुमच्या तोंडावर पडतील ते पेड्यावाल्याला जर विचारलं तर, पण तो जोडे देऊ शकत नाही, कारण की तिथे पेढे मिळतात. जी गोष्ट जिथं मिळते ती तिथं शोधली पाहिजे. इतरत्र जर आपण शोधण्याचा प्रयत्न केला तर ती मिळू शकत नाही, कारण की ती तिथे नाहीच आहे. म्हणून जीवन जगत असताना आपण प्रपंचामध्ये कष्ट सहन करून सुखाची अपेक्षा करतो, पण त्या ठिकाणी सुखच जर नसेल तर आपल्याला ते मिळेल का? सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जीवन जगत असताना आपण ते समजून अशा प्रकारचं घेतलं पाहिजे. जी गोष्ट जिथं आहे ना तिथंच अशा प्रकारची शोधली पाहिजे. विठ्ठल. हो, अलीकडच्या भाषेत सांगायचं ठरलं तर शूज आपल्याला पाहिजे. शूज म्हणजे पायातले बुट पाहिजे, तर स्वीट मार्टमध्ये जाऊन उपयोग होणार नाही. आपल्याला जर शूज पाहिजे तर स्वीट मार्केटमध्ये जाऊन आपल्याला गोड पदार्थ मिळतील, शूज मिळणार नाही. आपल्याला जर शूज पाहिजे तर शूज मार्केटमध्येच गेलं पाहिजे, स्वीट मार्टमध्ये जाऊन उपयोग होणार नाही. तसं आपल्याला सुख हवं आहे ना, आनंद हवा आहे ना, तर ते संतांच्या मार्केटमध्ये मिळतो, विचाराच्या मार्केटमध्ये मिळतो. आणि तो समजून घेण्याची कुवत आपल्यात जर आली तर आपलं जीवन धन्य अशा प्रकारचं होतं. जीवन जगत असताना संतांनी आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्या. तुमची चिंता जावीशी वाटते ना तर तुम्ही एक करा, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. परंतु आपण आवडीने घेतो का देवाचं नामस्मरण? दररोज पूजा चालू असते, दररोज पूजा चालू असते, पूजेचा कटाळा येतो काही काही वेळेस माणसाला. व्यावहारिक कामं करत असताना, नाश्ता करत असताना भज्याचा खाण्याचा कटाळा नाही येत, समोसे खाताना कटाळा कधी येत नाही. देवाची पूजा करायची ठरली एखाद्या दिवशी का हातापायावरून वारं जातं, ते करावं असं वाटत नाही. ते आपल्या जे हिताचं आहे ते आपल्याला करावं वाटत नाही. राऊत बाबा एक ओवी सांगत असतात आपल्या कीर्तनामध्ये, जे जे हिताशी निके ते सदाच इंद्रिया दुःखे. जे आपल्या हिताचं म्हणजे जवळच आहे ते इंद्रिय नको म्हणतात, जे आपल्या हिताचं आहे अहिताचं आहे तिकडे मन अशा प्रकारचं धावतं. आपलं कसं आहे, आपलं आवडीने भावे हरिनाम नाही, आपलं सवडीने भावे हरिनाम आहे. आपलं कसं आहे, सवडीने. पूर्वीच्या काळात एक म्हण होती, ग्रामीण भागात ती म्हटल्या जाते, आले मनाला तर गेले शेणाला.
आले मनाला तर गेले शेणाला, नाही तर बसले उन्हाला. केलं तर केलं, नाही तर जाऊ द्या तिकडे. अशा प्रकारची स्थिती. मग आपलं असं नामस्मरणाबद्दल असा अट्टहास नसतो. मुलीचं स्थळ शोधण्याकरता जेवढा मनुष्य अट्टहास करतो, मुलाच्या नोकरी करता मनुष्य जेवढा अट्टहास करतो, एवढे प्रयत्न करतो सचोटीने झालंच पाहिजे, तसं देवाचं नामस्मरण अर्धा तास दररोज झालंच पाहिजे अशी कोणी प्रतिज्ञा करतं का?
हॅलो. हॅलो. कीर्तनात आहे.
का नाही करत? जे आपल्या हिताचं आहे तिकडे मनुष्य लवकर झुरत अशा प्रकारचा नाही.
अरे कीर्तनात
आणि मग दुःख पडलं की म्हणतो माझं देवाने असं काऊन केलं, तू देवासाठी काहीच केलं नाही, आणि मग दुःख आल्यावर मग देवाचं नाव घेतो, मग काही उपयोग आहे का?
येणार थोड्या वेळाने येणार. कीर्तन संपलं. काय?
सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जीवन जगत असताना आपण ह्या गोष्टी समजून अशा प्रकारच्या घ्या.
11, 11:30.
सवडीने होऊन उपयोग होत नाही.
तू कधी येणार आहे?
काही काही माणसं तर असे असतात, ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस देवाचं नामस्मरण.
मम्मी गेली का?
एक दृष्टांत सांगतो ना, आपण शेवटाकडे वळणार आहोत.
मम्मी गेली?
विठ्ठल विठ्ठल.
मम्मी गेली का? मम्मी गेली का?
हो, एक व्यक्ती होता आणि त्याच्या आजोबाने त्याला सांगितलं, मळ्यात अशा प्रकारचा राहत होता, पांधीचा रस्ता, आणि पांधीच्या रस्त्याने खूप अशा प्रकारची स्थिती होती.
कधी गेली? ठेव.
आणि त्याच्या आजोबा पंजोबाने त्याला सांगितलं होतं, तू ज्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने चिचीचं झाड आहे, चिंचेचं. दृष्टांत ध्यानपूर्वक आहे का? चिंचेचं झाड आहे आणि त्या चिंचेच्या झाडाखाली भूत राहतं. भूत काय राहतं? भूत काय राहतं? पोराव काय राहतं? भूत. घाबरू नका बरं का, इथे येत नाही ते, इथं देवाचं नामस्मरण आहे. तर भूत राहतं आणि मग तो कधीच घरी लेट येत नव्हता, दिवस मावळायच्या आत घरी येऊन जायचा. पण एक दिवशीचा प्रसंग, त्याच्या मित्राचं लग्न सायंकाळचं ठरलं आणि सायंकाळचं ठरलं ते शहरामध्ये अशा प्रकारचं ठरलं आणि लग्न मित्राचं असल्यामुळे त्याला जावंच लागलं. लग्नाला गेला, 7 वाजता लग्न लागलं, 8-9 वाजता रिटर्न निघाला. येता येता त्याला 10 वाजले. 10 वाजल्याच्या नंतर जेव्हा तो पांधीचा रस्ता लागला तर जिकडे तिकडे अंधकार अशा प्रकारचा दिसू लागला आणि घाबरला. कधीच देवाचं नामस्मरण न करणारा व्यक्ती त्याला त्या ठिकाणी देवाचं नामस्मरण आठवलं आणि तो देवाचं नामस्मरण करू लागला. हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. अशा प्रकारचं नामस्मरण करू लागला. आता ते झाड अर्धा किलोमीटरच राहिलं. आधी हळूहळू देवाचं नामस्मरण करत होता, आणखीन गती वाढली, कारण की आता पुढे भीती आहे ना, संकट आहे ना, जर भूताना आपल्याला झपाटलं तर कसं होईल. मग पुन्हा देवाचं नामस्मरण आणखीन वाढवलं, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, असं नामस्मरण वाढवलं ना. आता झाड 5 पावलावर आलं. मग त्याने स्वरण ताल सगळा सोडून दिला, हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम. आणि नेमकं झाड आलं आणि नेमकं त्या झाडावर बसलेली होती माकडं.
आणि ती रात्र होती आमोशाची. ते माकडवरती त्याला काही दिसले नाही. तो तिथून जायचा टाइम आणि एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर माकडांचा उडी आणण्याचा टाइम एक अशा प्रकारचा झाला. आणि झाड हादरलं, तो असा चिंगचिंगाट पळाला, तर त्याने अशा प्रकारचं माग सुद्धा पाहिलं नाही. इतका जोरात पळाला चिंगचिंगाट, माग सुद्धा पाहिलं नाही. आणि त्याच्या घराची लाईट चमकायला लागले. अगोदर हरेराम हरेराम अशा प्रकारचा म्हणत होता, ते सगळं विसरून गेला. आणि मग पिक्चरचे गाणे म्हणू लागला, दिल है की मानता नहीं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस देवाचं नामस्मरण म्हणजे ते सवडीने मनुष्य करतो, आवडीने नाही करत. आवडीने जर केलं तरच आपली चिंता नष्ट होईल. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आणि मग कशाचा खेद करायचा आणि कशाला काय करायचं? नामस्मरण केल्याच्या नंतर खेद करण्याची गरज नाही. अभंगाचं दुसरं चरण.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा,
नको खेद करू कोणत्या गोष्टी.